आणि तुम्ही एक वेळेस हो, तीन टर्म होते आमदार, त्याच्या पहिले दोन टर्म असतील, कोणी अजून एक टर्म असेल, दोन टर्म, एकानं तरी उत्तर देऊन दाखवा बरं की माझ्या तीन टर्मच्या कार्यकाळामध्ये मी एक असं भरीव काम या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एक भरीव काम मी हे केलं, असं एक काम पंधरा वर्षातलं दाखवायचं. मी वीस तारखेला, ती पण माझी लाडकी बहीणच आहे, ती नाही त्या त्या पण माझ्या लाडक्या बहीणच उभ्या आहेत, मी त्यांना स्वतःचं मत देऊन टाकेल, कारण मी ती असं म्हणू शकते, ती माझ्यापेक्षा लहान आहे, माझ्या घराच्या बाजूलाच राहिलेल्या आहेत, त्यामुळे बहिणीसारखी, छोट्या बहिणीसारखी आहे. परंतु माझ्यावर त्या आरेकारे पद्धतीनं मोठा भाऊ असल्यानंतरही, लहानपणीपासून एवढे संबंध असल्यावरही अरे कारे तो आमदार आणि हा आमदार आणि तो कसा करते, मी नाही बोलू शकत, परंतु त्या माझ्या बहिणीच आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल चांगलंच बोललं पाहिजे. पण आपण जे कर्म आपण ज्या पद्धतीनं करतो ते कर्मच तुम्हाला त्याचे चांगले फळ देतात. जसे तुम्ही कर्म कराल तसेच तुम्हाला फळ मिळत राहणार. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतील रे भगवान. म्हणून चांगले कर्म करत राहायचे.